जरा बाहेर या. हे कुस्ती स्वतः शिवाजीराव जाधव हात वरती करा. संभाजीराव जाधव आणि डी आर जाधव यांच्या वतीने वैयक्तिक कुस्ती आहे. माऊली जमदाडे आणि सांगली जिल्हा तालीम संघाच्या वतीनं भाव ऐकताय का? पैसा लय जणांच्याकडे आहे, पण पडेल म्हणून खिशात हात घालून बसलेली मंडळी आहे. पण आई वडिलांच्या नावासाठी तुम्ही वर्षाला लाखो रुपये खर्च करताय. तुमचा तालीम संघाच्या वतीनं सत्कार होतोय. भावा चला हलगी पट्टो. शिवाजी जाधव भाऊ आपण आज चला. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. विशाल, पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही, कष्टाची लक्ष्मी कवा दगा देत नाही. शिवाजी जाधव भाऊंची कष्टाची लक्ष्मी आहे. हर्षवर्धन पाटील साहेब आज चला. माननीय संभाजी जाधव आपण आज चला. दोन भाऊ राम लक्ष्मणाची जोडी वर्षाला मैदान घेतात. वर्षाला मानाची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक असणारा हार. हा एक सुंदर कुस्ती त्या बाजूला. विक्रम जाधव आपण आज चला. पैलवान विक्रम जाधव मैदानाचे अर्थमंत्री आहेत, खजिनदार आहेत. आदरणीय अजितदादा पवारांचं खातं आहे त्यांच्याकडे, अर्थ खातं. मावळेवरती मात्र कब्जा. हो धन्यवाद. आता मात्र सर्व मंडळी बसा. जरा कुस्तीचा आनंद घ्या, कुस्तीचा. जरा आतली मंडळी बाहेर येऊ. फोटोग्राफर हा भाऊ जरा आता एक नंबरची कुस्ती लोकांना बघू दे, चांगली कुस्ती आहे. जरा विशाल हा जरा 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 एक नंबरची कुस्ती होऊन दे. मावळेवरती मात्र कब्जा घेतलेला आहे. छायाचित्रकार सतर्क आहेत, पत्रकार मंडळी सतर्क आहेत. काही होऊ शकतो. दादा तांबे आपण आत या आणि मैदान धावतं समालोचन केल्याबद्दल, उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल युवा उद्योजक माननीय रणजित जाधव कुठं आहे तो? अरुण the contractor Sangli, छतावरील सोलार पंप सिस्टीम मान्य रणजित जाधव कुठं आहेत? यांच्या वतीने मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आलेला, धन्यवाद आहे. मावळेवरती कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे. संपत जाधव दादा त्या कुस्तीला सरपंच लाभलेले आहे.
खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. जळी स्थळी काष्टी पाशाने स्वप्नात आणि सत्यात ज्यांना कुस्ती दिसते ते सज्जन कुस्ती शौकीन. का निवेदकाकडे लावा डोळे, कुस्ती लावा. स्वतः महामहिम आमदार, अरे बापरे, टाळी वाजवा जरा, टाळी वाजवून स्वागत करा. कब्जा घेतलेला आहे कब्जा. माऊली जमदाडे एकशे सतरा गदेचा मानकरी, एकशे सतरा पंढरपूर तालुक्यातला चिलायवाडीचा भास्करराव जमदाडेंचा चिरंजीव गंगावेस तालमीला सराव करतोय. हाताचा घुटना मात्र मानावरती ठेवलेला आहे. कुस्ती बघा, कुस्तीचा आनंद घ्या. तुळावर लढत आहे. पत्रकार बंधूंनी मात्र लेखण्या तयार ठेवलेल्या आहे. स्वतः मला सांगितलंय, कोल्हापूरला खासबाग बांधलं राजर्षी शाहूने आणि मिनी खासबाग कोकरूडला बांधलं स्वर्गीय नामदार शिवाजीरावजी देशमुख कुस्ती आखाडा, पश्चिम महाराष्ट्रातला देखना आखाडा. म्हणून जाय तिथे सांगतोय, ज्याने देव पाहिला ते संत झाले आणि ज्याने देशमुख साहेब पाहिले ते भाग्यवंत झाले. त्या आखाड्याचे सर्वे सर्वा या शिराळा वाळवा तालुक्याचे दमदार आमदार सत्यजित देशमुख भाऊ त्यांच्याच अमृत हस्ते परमपूज्य महान राजेंद्रगिरी महाराजांच्या उपस्थितीत नंबर एक ची कुस्ती लागलेली आहे. पंच मंडळी सतर्क आहेत. मैदान मात्र कमळाच्या फुलासारखं शोभून दिसायला लागलेलं आहे. विश्वासातून आधार, निश्चय, उमदा विचार, प्रत्येकाला मान, नेतृत्व, कर्तृत्व. आदरणीय सत्यजितराव देशमुख भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत नंबर एक ची कुस्ती मात्र होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आहे. पायाचा घुटना ठेवलेला आहे, पायाचा. कल्पना करा, ह्यो घुटना जर माझ्या नाही तर तुमच्या मुडक्यावर बसला तर होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघल. काय कुस्ती आहे. जरा जरा पाठीमागची मंडळी सरका. वसंतांना मैदान झालं का नाही? काय सांगितलं गाडीजवळ? निवेदक आहे निवेदक. वडीत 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 मैदान होणार. आणि एकच्यात एकच्यात एकच्यात, बापरे, कुस्तीमध्ये हो हो माऊली जमदाडे विजय झालेला आहे. माऊली जमदाडे.